सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री शेतकरी परिवर्तन पॅनलच्या एकोणीस उमेदवारांची घोषणा केली असून या सर्व उमेदवारांना विमान हे चिन्ह मिळाले आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री शेतकरी परिवर्तन पॅनलच्या पॅनलचे नेतृत्व धैर्यशील दादा कदम, रामकृष्ण वेताळ व निवास थोरात हे करीत आहेत. या एकोणीस उमेदवारांची गटनिहाय नावे पुढीलप्रमाणे आहेत. कराड गटातून संदीप यशवंत पाटील, तर तळबीड गटातून राजेंद्र दत्तात्रय जाधव व बाबुराव जगन्नाथ पवार यांना, उंब्रज गटातून अजित नाथाजीराव जाधव, जयसिंग महादेव चव्हाण, युवराज संपतराव खांबे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर कोपर्डे हवेली गटातून निवास आत्माराम थोरात, भरत विठ्ठल चव्हाण व दिनकर शंकर पिसाळ यांना उमेदवारी दिलेली आहे. मसूर गटातून उदय मानसिंग जगदाळे, प्रमोद भगवान गायकवाड, सुहास यादवराव कदम या तिघांना उमेदवारी दिलेली आहे. तर अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमधून प्रकाश आबा वाघमारे यांना उमेदवारी दिलेली आहे. महिला राखीवमधून सुवर्णा अधिकराव पवार व सिंधुताई दादासो जाधव यांना उमेदवारी दिलेली आहे. इतर मागास प्रवर्गातून अधिक पांडुरंग माळी यांना उमेदवारी दिली. तर भटक्या विमुक्त जातीमधून विठ्ठल भिकू सरगर यांना उमेदवारी दिलेली आहे. अशा पद्धतीनं या पॅनलमधून एकूण एकोणीस जणांना उमेदवारी दिलेली आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री शेतकरी परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून धैर्यशील दादा कदम, रामकृष्ण वेताळ, निवास थोरात यांच्या नेतृत्वाखाली सध्या जोरदार पाच तालुक्यामध्ये प्रचार यंत्रणा सुरू झाली आहे.